प्यार झूठा था जताया ही क्यों, ऐसा जाना तो आया ही क्यों, ऐसे दम कर दे
हम्म? वा बुवा वा, त्याचं जरा गाणं आहे.
ए नाही नाही झाला नाही झाला नाही
आजा बे.
चला. तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे Kokancho Kaustubh.
अरे बाय, छत्री आणलं? माझी छत्री आणली की माझी आणलं ना?
तर मित्रांनो आजचा जो ब्लॉग असेल तो मला पण नाही माहिती आहे, पण बघू कंटेंट काय, पोरं काय बोलतायत ते.
नाही माझी नाही आणलं. तुमच्याकडे ठेवलं, जा मोठे जा, झोपती नंतर कधी.
तर बघतो आता, म्हणजे पोरं काय बोलतील ते करणार. आणि डेली ब्लॉगिंगचं बोल म्हणजे करणार होतो पण ते शक्य नाही. आणि तर आता थोड्या दिवसांनी आता कॉलेज पण उघडणार, तर त्यामुळे आता ब्लॉग जास्त येणार नाही, पण मी प्रयत्न करीन ब्लॉग तुमच्यापर्यंत येण्यासाठी आणि तुम्हाला बघण्यासाठी. आणि आपल्या तर ब्लॉगमध्ये कॉमेडी असते, त्यामुळे अजून पण आपल्या चॅनलवरती कोण नवीन आलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑन करा. तर बघतो आता पोरं जमले तिकडे, जातो आता तिकडे.
मी अशी
तर मित्रांनो जो कंटेंट होता तो सापडला आहे, म्हणजे पोरांनी सांगितलं की ट्रूथ डेअर खेळूया, तर आता ट्रूथ डेअरचा गेम खेळणार. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि कॉमेडी ब्लॉग होणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा की आमची पोरं कशी खेळतात ट्रूथ डेअर, आणि जो कॉमेडी ब्लॉग होणार आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे.
महात्मा गांधीजी बाबू
तर बघूया आता ट्रूथ डेअर गेम कसा होतोय तो. तर हे बघा सर्व पोरं आहेत, रोशनदा, विराज, अनुज, ईशांत आणि चिराग, एवढी जणं आम्ही खेळणार आहोत. तर दाखवतो तुम्हाला. हा चल फिरव,
युट्यूबर स्वतः कौस्तुभ परवडी.
इथेच खपतो मी. हा
ट्रुथ की डेअर
हा काय घे बाय.
हा डेअर द्या, डेअर द्या, डेअर द्या,
ह्याका धावडवूया,
सांग डेअर कळे चिरा.
डेअर काय?
ह्याका धावडवूया.
महात्मा गांधी विषयी दोन शब्द सांग.
हां
माहिती
माहिती.
माहिती,
म्हणजे त्यांचा
हा,
दोन शब्द झाले मेरा
हां धरा
वर्णन कर.
महात्मा महात्मा गांधी बापू.
ना.
इथे जमलेले माझे हा आवशी बापसांनो.
लाल लाल दिसतो.
इथे जमलेल्या माझ्या सर्व बहिणी आणि बांधवांनो, तर मी आता दोन
तुझा आहे विराज? हा विराज,
आम्ही भाऊ
शब्द महात्मा गांधींविषयी बोलणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्या, ही नम्र विनंती.
पाच झाले ना फोडू.
भाऊ भाषण नाही म्हणत.
तर महात्मा गांधींच्या डोक्यावर केस नव्हते, हा मेन मुद्दा आहे. महात्मा गांधींच्या डोक्या फक्त दोन केस होते, ते पण कधी गेले असेल ते पण माहित नसेल.
सिरियस.
हा हा त्यामुळे केस कापायचा खर्च येत नव्हता.
त्यामुळे
आणि महात्मा गांधींना दोन हात होते, दोन डोळे होते, एक नाक, एक तोंड, दात बत्तीस, एवढं हे नक्की आहे. तर दोन शब्द बोललात, मी पाच सहा शब्द सांगितले, धन्यवाद. एवढं बोलून माझ्या भाषा संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मी डेअर कंप्लीट केली आहे. तर आता पुढचा फिरव फिरव फिरव.
मी मी
हां
आपण
ए विराज इकडे इकडे ए खरा या इकडे. आता आता नाही लाजत नाही आता इकडे. काय घेणार सांग आता?
आता डिगर.
डेअर.
हम्म.
हा तर आता आम्ही ठरवतो.
हम्म.
हा तर विराज ये इकडे, तू डेअर काय इकडे सांगते
नाही
हा.
सांगते. वीस डिप्स मारू तू.
अरे नाही येत ना.
हा इथे इथे चल मार मार.
अरे मग नाही.
आता डेअर दिला, डेअर कंप्लीट करू जी. ए लवकर नाही असं थोडी ना
अरे नाही करू का? श्या. ए मी ना.
आयटम
रडतो. अरे मार तर.
अरे नाही करू का?
हा मग काय घेणार तू, काय घेणार?
किती पण मार. हा
काय पण बाकी खै पण काय पण जाऊ सांगा.
हा मजा त्या आंब्याक हात लावून ये.
खै पण सांगा. आणि इले मोबाईल दे.
हा मोबाईल घेऊन जा. हो कॅमेरा चालू ठेव.
हा चल दे. हा दे. जाताना व्हिडिओ का झाली?
काय व्हिडिओ आहे पुन्हा पोंगटात जायचं ते मी.
परत धाव, परत धाव.
तर मित्रांनो आता विराजने डेअर कंप्लीट केलाय, आता पुढे बघूया. हा चल फिरव.
ए पाय लागलो.
पाय लागलो पाय लागलो.
ए माझ्याकडे येईल तर येशील ना.
ए रोशन
हे बघ.
तू
हे भाव माझ्या विली.
ट्रूथ की डेअर? चल सांग लवकर. हा ट्रूथ की डेअर?
काय काय
तो विचार करून सांगता.
ट्रूथ घे चल.
हा ट्रूथ. तर मित्रांनो वेगळ्या साईडला आलोय आणि गप्पाने बोला ऐकू नको.
पंचांचा नियम अंतिम राहील. बस.
या या या
काय देऊया?
काय
जरा खाली
ट्रूथ ट्रूथ दिला ना, काय देऊया?
अरे तुम्ही आड सुचव काहीतरी.
हो सुचव लवकर, सुचव लवकर सुचव.
तू परत मारलं. काय होतो भाव सुचव. ए भाव चिराल
या रोशन गार्डी या एक प्रश्न खरा म्हणजे खरा म्हणजे खरा बोलवतो.
मंडळ
पंचांचा नियम अंतिम राहील.
हां पंचांचा नियम अंतिम आहे. पाचवी पासना ते आत्तापर्यंत किती आयटम झालं? किती आयटम झालं? खरा खरा सांगा होता.
हा माझा मला
किती आयटम झालं?
एक पण नाही,
जा ना माझा
हा
एक पण नाही.
माझा फोन
खरा खरा सांगा होता.
सगळं फ्रेंडच होतं.
फ्रेंड एक पण गर्लफ्रेंड नाही की कोण नाही?
हा.
नाही.
फ्रेंड.
बघितलं तुमचं चालू.
हां बघ बघितलं नव्हतं.
हा.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चल खरा तर खरा बोललो ना.
हा भाव खरा तर खरा.
हां खरा खरा.
हा.
तर ट्रूथ खरा झाला म्हणजे गर्लफ्रेंड नाही.
सगळं फ्रेंड.
तर आता पुढे बघूया. हां ठीक आहे चल. ए फिरव चल. ए थांबता मी फिरवतो.
तिला आम्ही दोघे जण भेटलेली वाना.
ए बाबा
बाण आता सापडलं बाण्या.
डेअर डेअर
एका काय माहिती काय गाणं घेतो
काय घेतं डेअर?
डेअर बाई थापी
म्हणजे काय?
थांबा. तर मित्रांनो आता एक म्हणजे एका थांब थांब एका सॉंग वरती बा म्हणजे ईशान नाचणार आहे.
सगळं घांगरा टिंगरा
ए पाठरा पाठरा पाठीचा पाठीचा घाबरू नको, आपलेच आहोत गडी.
नाही.
हां लाव.
गेला. दुसरी स्टेप. हा ना हा
इकडे रो.
दुसरी ऍक्शन मार रे.
चल दुसरी ऍक्शन, दुसरी. हा शाबास.
हा?
मित्रांनो ईशानने पण डेअर कंप्लीट केलाय.
ए ना असं नाही.
तर आता पुढे फिरवतोय विराज. नाही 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 नाही, हे झालेला झालेला. आता हे दोघे राहिले.
काय मेले अहो भाऊ आपण बरोबर त्या तसंच फिरवी.
हा चिराल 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 चिराल.
अरे हा
होय आता ह्याच्यावर ना चिराल काय घेणार? हा ट्रूथ. थांब थांब.
ए नाही.
हा विराज काय ट्रूथ काय दिला?
हा,
आणखी काय? ए ए ही
हा थांब थांब.
चिरागला असा प्रश्न आहे माझा की अं, अनुज गार्डे विषयी त्यांनी थोडक्यात माहिती सांगावी, म्हणजे त्यांचा
फालतूगिरी.
हा चिराल. हा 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 तर चिराल तिकडे उभा राहा जरा.
स्वभाव कसा आहे, म्हणजे वागणं बिगणं त्याचं.
हा
पहिला प्रश्न, अनुज गार्डेने आजपर्यंत किती पोरींना प्रपोज केला?
जेवढे दिसतात त्यांका सगळ्यांका मारतो.
हा दुसरा दुसरा प्रश्न.
थांब, स्टॉप. दुसरा प्रश्न, अनुज गार्डेने आजपर्यंत किती पोरींना म्हणजे फॉलो केलाय?
कमीत कमी पन्नासच्या वरती तरी जेवढ्यांना फॉलो करतो तेवढे सगळे ब्लॉक करतो. कमी पन्नासच्या वरती तरी जेवढ्यांना फॉलो करतो तेवढे सगळे ब्लॉक करतो.
हा तिसरा प्रश्न आता विराज. तीन तीन प्रश्न कंपल्सरी व्हायला पाहिजे. हा तीन हा तीन.
त्या बायल्याचा येतो ना.
हा तो तो घेत.
म्हणजे आता तुम्ही वावळीमध्ये खेळायला जाता
हा
लय झाले बा.
हा हा
त्या म्हणजे अनुज गाडी येतो की नाही?
हा की घरीच राहतो?
नाही नाही.
नाही. म्हणजे तो कोण तुमच्या बाबतीत तो कोण आहे? म्हणजे गडी. हा बायला.
बायला म्हणजे असा
हा कोण आहे?
बायला बायला.
बायला नक्की बायला आहे.
हा हा बायल.
बायला तो तो मेल आहे की फिमेल आहे?
नाही आयला तू. हा फिमेल.
फिमेल. अनुची शाप इज्जत काढली. तर चिरालने पण आता ट्रूथ म्हणजे त्याचं कंप्लीट केलाय. चले आता अनुज एकटाच राहिलो ना. अनुज आता बॉटल फिरवूची काय गरज नाही.
अनुज तुका मिळायचा चान्स आता दुसऱ्यांचो.
ए ना बॉटल फिरवूची.
अरे तू एकटाच तर राहिलं.
अरे ना असं थोडं फ्रूट यार ते सगळ्या
दे मी बॉटल फिरवतो दे.
हा हा अरे पण आता चिराल तर सुटलो तर
ते सगळ्यांका जाता.
गेल्यावर इफे इफेक्ट टाक कसतो नीट दिसो होय आणि आवाज व्हॉइस
तू सांग ना. हा हा
ज्ञान पाहिलं मी.
टाक.
सगळ्या का वाईट हवे तुका.
हा फिरव. तुझ्यावर जा बघ, तुझ्यावर दिला.
बोलले काय अनुज गाडी?
हा काय घेतं काय घेतं काय घेतं? इकडे बघ इकडे बघ. काय घेतं
काय घेऊ
लवकर.
दोन्ही साईडने आडा घेणार. पाच मिनिटात.
तसं पण त्यांना म्हटलं ना बायल्या.
तो पाहिलं
हा सांग सांग लवकर सांग
माका ना
हा तुका ना आणि काय
सांग लवकर.
माका डेअर हवं.
हा डेअर थांब आता आम्ही आठवतो आणि डेअर तुका सांगतो. भाऊ इकडे
तू घेणार नाही तर बघ तिकडे.
हे काय एक नंबर एक नंबरची डेअर देऊ
बायला
बिअरच द्यावे का?
बियर.
एका बियर द्यावी.
तर मित्रांनो डेअर आम्ही म्हणजे आठवलाय, रोशन दादी सांगितलाय. हे अनुज चल ये इकडे.
काय काय सुरुवात काय
हा हा तर रोशन दा तुका सांगणार. हा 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 रोशन दा सांग.
हा ओके ओके.
दोन
हां तू बोल तू.
अनुज, तुला दोन डिअर दिले आहेत. एक त्या पोलावरती चढायचं आणि त्या लाईटीला हात लावायचं लावायचं.
सोबत बियर पण.
हां चल अनु.
लाईटिंग म्हणजे तो पोल खाली पडा.
नाही अनुज चल, डेअर आता कंप्लीट हो गए. हां हां
चला जाऊया.
चला चला चला.
चला रायगडाव चढा, रा रायगडाव चढा अर्ध्यापर्यंत तरी.
धर रायगड धर, मोबाईल धर पाहिजे.
हा हात हात लावतो.
जास्त नाही
पडले तर खाली धरा.
हे बघ इथपर्यंत इथपर्यंत.
इथपर्यंत ना मला वर.
ना, काय नाही होत.
ए लाईट तिथे मेला मारा.
नाही ना. हां हो रुकाडी ये ए वांदर, बस बस बस.
अरे रुकाडी जातो बस ये, ये खाली आमचं वायरी पण बांधून दे. व्हिडिओ व्हिडिओ
तर मित्रांनो तर मित्रांनो प्रँक कॉल नको बोलतायत की त्या पोरीची इज्जत जाईल.
अरे म्हण एकदा, म्हण एकदा. ऐसे
ह्या बायलाचं काय नाही आम्हाला, तिची जरा काळजी वाटते पण ह्या बायलाची काळजी नाही वाटत.
काय मी पाहिलं
कायला डेअर देऊया दुसरी.
गाण्याची प्यार झुटाता जता आई.
हां गाणं म्हणजे सॅड सॉन्ग. सॅड सॉन्ग म्हणजे थांब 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 सॅड सॉन्ग म्हणणार आहे आता अनुज.
भाऊ माझा आवाज अरे बाळा हसू नको तुम्ही.
म्हणजे हां माईक माईक हवा काय?
माईक माईक हवा. हा
हां हां स्टार्ट.
असं असं माईक धर. हा
प्यार झूठा था जताया ही क्यों, ऐसा जाना तो आया ही क्यों, ऐसे दम कर दे
वा बुवा वा, त्याचं जरा गाणं आहे.
ए नाही नाही झाला नाही झाला नाही.
बेवजह मेरे रिश्ता खत्म कर दे या ओ बेदर्द या यार बेदर्द या हो ओ बेदर्द या.
तर मित्रांनो झालाय, तर डेअर वगैरे झाली आहे कंप्लीट देऊन. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या भावाला पण मोठं करा आणि पाचशे सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत, भरपूर वेळा सांगतोय तर पूर्ण करा. आणि इथेच ब्लॉग आता एंड करतोय, तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. पपी शॉट.